Wardha शहरालगत असलेल्या भुगाव या गावातल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी बहीण भावंड एकत्र येत संपूर्ण गावामध्ये गेल्या तीन वर्षापासून क्लासेस सुरू केले. आपण त्या क्लासमध्ये आहे. सध्या जर एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आधी लायब्ररीमध्ये चालणारे शिकवणी वर्ग मुलं वाढत असल्यामुळे या ठिकाणी रूम किरायाने घेऊन या ठिकाणी यांनी जे क्लासेस आहे ते क्लासेस सुरू केले. दररोज या ठिकाणी नवोदय आणि स्कॉलरशिपचे वर्ग शिकवणी वर्ग होत असतात. मात्र दिवसेंदिवस या ठिकाणी संपूर्ण मुलांची संख्या वाढत आहे आणि त्यामुळं या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी बहीण भावंडाचे जे प्रयत्न आहेत, नेमकं काय सांगाल, कशी संकल्पना निर्माण झाली, काय सांगाल?
माझं नाव प्रगती उरकुडे आहे. मी जवाहर नवोदय विद्यालय अ, Wardhaची माजी विद्यार्थिनी आहे आणि मला असं वाटतं की माझ्या गावातले अजूनही मुलं जवाहर नवोदय विद्यालयामध्ये गेले पाहिजे. त्याच्यामुळे त्यांचं भविष्य खूप चांगलं होईल, सुंदर होईल आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. तर तिथे जाऊन त्यांना सगळ्या प्रकारचे रिसोर्सेस मिळेल, त्यांना अभ्यास करायसाठी प्रेरणा मिळेल, डायरेक्शन मिळेल एक. त्याच्यामुळे मला असं वाटते की अ, मुलांनी अभ्यास केला पाहिजे. मी त्यांना गाईड करते, मी त्यांना शिकवते, त्यांचे डाऊट्स सॉल्व करते, त्यांचा पूर्ण सिलेबस करून घेते त्यांच्याकडनं आणि पुढच्या महिन्यामध्ये एक्झाम आहे, तर आमचा सिलेबस झाला आहे, आता आमच्या अ, प्रश्न अ, घेणं चालू आहे, त्यांचे खूप पेपर्सची प्रॅक्टिस घेणं चालू आहे.
काय सांगाल, तुमची कशी काही ही संकल्पना तुमच्या डोक्यात आली? तुम्ही शेतकरी कुटुंबातले आहे, गावातले मुलं उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणूनच ही संकल्पना सर्वप्रथम कशी लक्षात आली, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम म्हणजे मी स्वतः जेव्हा प्रिपेअर करत होती, मी पण एक गरीब घरची मुलगी आहे. माझे पप्पा पप्पा पण शेतकरी आहे, तर खूप अडचणी येतात. अ, सांगणारं कोणी नसते, गाईड करणारं कोणी नसते, त्याच्यामुळे ह्यांना पण त्या सगळ्या अडचणी आहेतच. तर ह्यांना एकतर माहिती नाही आहे की सिलेबस काय असतो, गाईड घेतल्यानंतर कसा अभ्यास करायचा त्याचं एक गायडन्स नसते. तर त्याच्यामुळे मी क्लासेस चालू केले आहे की मला ज्या अडचणी आल्या त्या मुलांना यायला नको आणि बस एवढंच एक कन्सेप्ट आहे.
शेवटचा प्रश्न घेतो, काय तुमचे स्वप्न आहे या मुलांसंदर्भातले, म्हणजे गावातले जे विद्यार्थी आहे कशा पद्धतीने शिक्षण घ्यावं, काय वाटते?
हं, मला असं वाटते की आमच्याही समोर म्हणजे आज आम्ही स्वतःच्या पायावर उभे आहोत, तर या मुलांनी त्याच्यापेक्षा पण काहीतरी मोठं गाठावं त्यांच्या करिअरमध्ये, म्हणून हा, ही धडपड चालू आहे की स्वतःच्या पायावरती उभं राहणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये आणि त्यांना तसा एक कॉन्फिडन्स येईल, तर त्याच्यामुळे हे क्लासेस घेणं चालू आहे.
किती विद्यार्थी झाले आतापर्यंत?
पहिल्या बॅचला माझ्याकडे सतरा मुलं होते, दुसऱ्या बॅचला बावीस आणि यावर्षी भरपूर मुलं आहेत, तीसच्या जवळपास मुलं आहेत माझ्याकडे.
नक्कीच आपल्यासोबत प्रगतीचा भाऊ देखील आहे शुभम. काय सांगशील, बहिणीने हा उपक्रम सुरू केला, नंतर तू त्याला वाढवलं, काय एकंदरीत तुझ्या मनातली संकल्पना होती?
आपल्या सर्वांना कल्पना आहेच की विदर्भामध्ये Wardha जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो.
दरवर्षी शेतकऱ्यांच्या आत्महत्येची संख्या ही दिवसेंदिवस या जिल्ह्यामध्ये वाढत आहे. आम्ही दोघं बहीण भाऊ गावाच्या बाहेर जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी शिकलो नामांकित विद्यापीठांमध्ये, तर आमचेच हे कुठेतरी समाज बांधव आहेत, यांनाही चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळावं यासाठी प्रगतीने सुरू केलेला हा जो उपक्रम आहे याला मी तिचा भाऊ म्हणून मी तिच्या पाठीशी उभा आहे. आज आमच्याकडे तीन वर्षापासून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला असून अतिशय चांगला याला प्रतिसाद आम्हाला गावातून मिळतोय.
तुम्हाला काय वाटते, प्रशासनाने कशा पद्धतीनं प्रतिसाद द्यावा? कारण की ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था जी आहे ते कालांतरानं ढासळत चाललेली आहे. प्रशासनाने काहीतरी मदत करावी. तुमच्या तुम्हाला काय मदत पाहिजे, काय वाटते का?
मदत म्हणजे असं सांगता येणार नाही मदत नेमकी कशी पाहिजे, पण जिल्हा परिषदेच्या जर आपण शाळा बघितल्या तर आपण बघतो की सोयी सु सुविधांच्या चा त्या ठिकाणी अभाव असतो. श शिक मुलं असतात पण शिकवणार कोण अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी आहे. पटसंख्या कमी होत असल्याकारणानं शासनाला नाईलाजास्तव बऱ्याच शाळा जिल्हा परिषदच्या शाळा ह्या बंद कराव्या लागत आहेत. म्हणून कुठंतरी ह्या शाळा बंद होऊ नये म्हणून दर्जात्मक शिक्षण जर शासनाने या ठिकाणी देणे सुरू केले तर अशा उपक्रमांची गरज भासणार नाही. मात्र चित्र थोडंसं वेगळं आहे, त्यामुळं अशा उपक्रमांना आणखी जास्त वाव मिळतो आहे असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न घेतो, काय वाटते तुम्हाला किती विद्यार्थी यावर्षी नवोदय आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेत पास होतील?
आमचा प्रयत्न असा आहे की प्रत्येकच विद्यार्थी हा ग्रामीण भागातला गेला पाहिजे नवोदयसारख्या संस्थांमध्ये आणि तिथे या विद्यार्थ्यांना दर्जात्मक शिक्षण मिळालं पाहिजे. बघूयात, आमचा प्रयत्न चालला आहे शंभर टक्के विद्यार्थ्यांचा व्हावं म्हणून. काही मुलं आहेत, पाच सहा मुलं आम्ही अशी आयडेंटिफाय केली आहे जी निश्चितच यावर्षी नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त करतील आणि पुढे त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल.
नक्कीच. एकंदरीत जर आपण बघितलं तर मी सध्या या भूगाव या ठिकाणी जे लर्निंग सेंटर आहे लहान मुलांचं या ठिकाणी आहे, हे संपूर्ण हॉलमध्ये संपूर्ण मुलं बसलेले आहेत. यांचा एकच या ठिकाणी जे दररोज क्लासेस घेतले जातात स्कॉलरशिप आणि नवोदयचे, त्या क्लासेसच्या शिकवणीसाठी ते येत असतात. मात्र एकंदरीत जर संपूर्ण ग्रामीण भागाचा शिक्षणाचा विचार केला तर ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी असेल तर शिक्षक मिळत नाही, शिक्षक असेल तर शाळा मिळत नाही. आणि अशाच पद्धतीनं आपल्या गावाचा विकास व्हावा यासाठी, आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी यासाठी आता सध्या या भूगावमध्ये प्रगती धडपड करत आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मी मिलिंद आंडे, zee चोवीस तास, Wardha.